नमस्कार. आता तर आकाशला गोळी लागलेली असते. राजाराम काका लगेच त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि देवी योगेश्वरीनेच आकाशचा जीव वाचवलेला असतो. भूमीसुद्धा हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि भूमीसुद्धा देवी आईची प्रार्थना करत असते. राजाराम काका तिला धीर देत असतात आणि तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात आणि म्हणतात, आता मिस्टर आकाश हे आउट ऑफ डेंजर आहेत. त्यामुळे लगेच राजाराम काका आणि भूमीला खरंच खूप बरं वाटतं आणि राजाराम काका विचारतात, आम्ही आकाशला भेटू शकतो का? ते बोलले, हो, पण जास्त त्यांना बोलायला लावू नका. भूमी आणि राजाराम काका लगेच आकाशला भेटायला जातात. भूमीला तर खूप वाईट वाटत असतं, पण भूमी त्याला दाखवत नाही. भूमी आतल्या आत रडत असते. आकाश राजाराम काकांना विचारतो, काका अरे तिथे कोणी गोळी झाडली? जरा हॉटेलचे मालकांना विचार की तिथे कसा काय गोळीबार होऊ शकतो हॉटेलमध्ये. तेव्हा राजाराम काका म्हणतात, तू काही काळजी करू नकोस, मी सगळी ती चौकशी केली आहे. तू आता पटकन बरा हो, बाकी आपल्याला काही नाही, तुझा जीव महत्त्वाचा आहे. तेव्हा आकाश म्हणतो, नाही नाही राजाराम काका, मला कळलंच पाहिजे की नक्की गोळी कोणी चालवली होती. तेव्हा राजाराम काका म्हणतात, आकाश मी बोललो ना तुला, तू आधी बरा हो, पूर्ण बरा झाल्याशिवाय आपण या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा भूमी म्हणते, आकाश काकांचं ऐक, काका बरोबर बोलतायत. तेवढ्यात डॉक्टर चेकअपला येतात. डॉक्टर चेकअप करतात आकाशचं. तेव्हा राजाराम काका आणि भूमी बाहेर येतात. तेव्हा भूमी राजाराम काकांना म्हणते, काका आकाशने प्रश्न बरोबर विचारला आहे की गोळीबार नक्की कोणी केला, तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा राजाराम काका म्हणतात, हो, मी हॉटेलच्या मालकाला C C T V footage पाठवायला सांगितलेलं गेल्या दोन तासांचं, गोळीबार होण्याच्या आधीचं आणि नंतरचं. तेव्हा भूमी म्हणते, मग कोणी केला सांगा ना काका. तेव्हा राजाराम काका म्हणतात, अभिजित. ते ऐकून तर आता भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते. भूमी म्हणते, काय अभिजितने? तेव्हा राजाराम काका म्हणतात, हो, आणि त्याच्यासोबत रागिणी पटवर्धन सुद्धा होती. दोघेही हॉटेलमध्ये आले होते आणि त्यांनी तुम्हाला दोघांनाही मारण्याचा प्लॅन केला होता. हे मला समजलं म्हणून मी ऐनवेळी तिथे येऊन तुम्हाला हाका मारल्या, तुम्हाला अलर्ट केलं आणि शेवटी त्याने गोळी झाडलीच, पण सुदैवाने ती गोळी आकाशच्या खांद्याला घासून गेली. देवी योगेश्वरीचाच आपल्यावर हात आहे, पण मी या दोघांनाही आता सोडणार नाही. तेव्हा भूमी म्हणते, नाही, मी सुद्धा सोडणारच नाही. त्या अभिजित आणि पौर्णिमाला आता मी घरात ठेवणार नाही. काका तुम्हाला राग येईल, तुमचा मुलगा आहे, पण मी असं बोलते, ते दोघंही ना त्याच लायकीचे आहेत. ते रागिणीसारखीच त्यांची अवस्था करायला हवी, तरच त्यांचं डोकं ताळ्यावर येईल. तेव्हा राजाराम काका म्हणतात, नाही, मला नाही राग येणार, कारण माझा मुलगा असून सुद्धा असा वागतोय हेच मला कळत नाही. तो रागिणीच्या पावलावर पाऊल ठेवून चालतो आहे, त्याची एक दिवस अवस्था अशीच रागिणीसारखीच होणार आहे. तेव्हा भूमी म्हणते, आणि ती अवस्था मी करणार.
माझ्या नवऱ्याच्या जीवावर उठलेल्या त्या माणसाला मी सोडणार नाही, मी त्याला जिवंतपणी नरक यातना देणार म्हणजे देणार. तेव्हा राजाराम काका म्हणतात, भूमी मी सुद्धा तुझ्यासोबत आहे, आपण त्यांना सोडायचं नाही, त्यांना त्यांच्या या पापाची शिक्षा भेटलीच पाहिजे. तर आता राजाराम काका आणि भूमी भूमीकडे पुरावा देखील आहे, C C T V footage. आता भूमी त्याचा वापर करून कशी रागिणी आणि अभिजीतला जिवंतपणी नरक यातना देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.